बरोबर आहे, कारण की आपल्याकडे भरपूर लोक आहेत जे शेती करणारे आहेत, पण शेतीच्या समोरच विचार नाही करणार तर आपण समोर कसं जाणार? मग त्यात तयार झालेल्या मशरूम पासून आम्ही वेगवेगळे बाय प्रॉडक्ट बनवायला लागलो. तर आमच्या आईचं महिला बचत गट होतं, कृषीमार्फत त्यांच्या बऱ्याचशा ट्रेनिंग झाल्या होत्या, जॅम, जेली, सॉस, लोणचं, पापड वगैरे बनवण्याच्या. तर त्यांची मदत घेऊन आम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट इथे बनवायला लागलो. त्याच्यामध्ये हे सगळे प्रॉडक्ट आमचे सक्सेसफुल झाले. त्यानंतर विषय होता मार्केटिंगचा. तर बा आता माल तयार केला तर विकायचं कुठे, बरोबर आहे. तर माझ्याकडे थोडंसं कामाचा अनुभव होतं, कॉलेज टाईममध्ये मी जे ॲक्टिव्हिटी केलं होतं त्याच्या माध्यमातून, जसं आज तुम्ही हा अनुभव घेण्यासाठी आलेले आहात एवढ्या दुरून, बरोबर आहे. तर अशा वेगळ्या ॲक्टिव्हिटी मी करून होतो. तर त्याचा जो माझ्याकडे अनुभव होता त्याच्यावर मी म्हटलं की आपण स्वतः मार्केटिंगला लागू, स्टार्ट करू. आणि आज 8 वर्ष झाले बघा, 1-2 वर्ष नाही तर 8 वर्ष मी या प्रोजेक्टमध्ये टिकून आहे आणि आपल्या छोट्याशा ग्रामीण भागातूनही आज मोठा प्रोजेक्ट करत आहे. आज 7 पुरस्कार मला या कामासाठी मिळालेले आहे. आज आपण एखादा व्यवसाय करतो, एखादी नोकरी करतो, कशासाठी करतो? 2 रुपये मिळाले पाहिजे आणि 4 लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे, बस. त्याच्यावर काय अपेक्षा आहे का तुमच्या लोकांच्या? नाही आहेत ना, बस तेवढंच राहते, त्याच्यावर काहीच नाही राहत. पण आज या ठिकाणी एवढंच नाही तर यासोबत सोबत मला आणखी 10 लोकांना रोजगार देण्याची पण संधी मिळत आहे. आज हजारो लोक आहेत जे माझ्यामुळे नवीन काहीतरी स्टार्टअप करत आहेत, काम मिळत आहे त्यांना, रोजगार मिळत आहे. आणि आपल्या या नुसतं भंडारा जिल्ह्यापुरतं नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रातून. आता तुमच्या पहिलेच 1-1.5 तासा पहिले माझ्याकडे मुंबईचे शेतकरी येऊन गेले, तिघे जण, त्या IIT कंपनीमध्ये जॉब करतात, त्यांचं लाखोचं पॅकेज आहे, पण तरी सुद्धा त्यांना इच्छा आहे की आपण काहीतरी स्वतः स्टार्टअप केलं पाहिजे. तर सकाळीच विमानानं आले आणि नागपूरवरून एका गाडी करून इथपर्यंत आले. म्हणजे तुम्ही समजू शकता का आज जे तुम्ही इथे आलाय काही आमचं काही काम असं साधं सुद्धा नाही आहे, नुसतं आमच्या पाहण्यावर दिसत नको. ठीक आहे, म्हणजे कसं सामावून जाऊन सांगायला लागते, म्हणजे लोकांचे दाखवायचे दात ना खाण्याचे दात वेगळे राहतात, ही मन आहे खरी, समजलं. तर आता मी तुम्हाला इथून आमचं प्रोजेक्ट काय आहे, आपण 15-15 ग्रुपनं जाणार आहोत. इथे आमचं प्लांट आहे, अंडरग्राऊंड आहे, हे जेवढं आमचं घर वर दिसेल तेवढंच खाली आहे. तर तिथे आपण जाऊन पायऱ्यांवरूनच आपण प्लांट पाहणार आहोत. ठीक आहे, मी तुम्हाला थोडक्यात माहिती का प्रोजेक्ट कसं केलं ते. जर तुमच्यापैकी कोणाला समोर हा प्रोजेक्ट चालू करायचा असेल, व्यवसाय चालू करायचा असेल, त्यालाही आम्ही मदत करू. तुमचं जिल्हा गोंदिया आहे ना सगळ्यांचं? गोंदियाला पण आमचं ऑफिस आहे, एजन्सी ऑफिस आहे तिथे मामा चौकामध्ये, तर तुम्ही तिथे पण जाऊ शकता. काही कॉलेजचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचे वोकेशनल कोर्स वगैरे राहतात ना, सर्टिफिकेट कोर्स, तर आपल्या गोंदियाला SS girls college म्हणून आहे, तर त्यांच्यासोबत आमचं MOU आहे. ठीक आहे, इथे तुम्ही आता इथून आले तर इथे रस्त्यामध्ये मोटघरे कॉलेज पडतं, त्यांच्या पण सोबत आमचं 3 वर्षाचं MOU आहे. ठीक आहे, असे भरपूर कॉलेजेस आहेत ज्यांच्या मुलांचे इंटर्नशिप वगैरे सगळं आमच्यासोबत सुरू आहे. ठीक आहे, तर आमचं कामाचं लेवल खूप मोठं आहे, फक्त कसं आम्ही जास्त शोबाजी नाही करत. ठीक आहे, तर त्याच्यामुळे या 15-15 ग्रुपनं आमचं प्रोजेक्ट कसं आहे काय मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. हा अंतर्गत प्लांट आहे, अजून आम्ही बाहेर पण एक प्लांट आम्ही आता नवीन तयार करत आहोत, तो पण तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, त्यानंतर पिझ्झा असे वेगळे प्रॉडक्ट आहेत. हां, ती प्रीमिक्स आहे नाही का, झटपट बनवायची. ठीक आहे, हे वेगवेगळे पुरस्कार जे आपल्या प्रोजेक्टला मिळालेत नाही का, त्यांचे फोटोज आहेत, तुम्ही पाहू शकता. पण हां ठीक आहे, ते आहे.